So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशी आहेत सगळी मंडळी, बरी आहेत का नाही?
नाही.
तू तर साधारण काय आता कदारलेलाच असतं. गाईज, बघू शकता इकडे जाम पसारा झालेला आहे. पसारा is very very पसारा. या सगळा आता शर्ट बिर्ट सगळं इकडे काढून ठेवले. व्हेरी व्हेरी पसारा टुडे आमच्या घरात. यो किचनचा काम. काय रे, माझा आले का? एक चापट दिली ना अशी मोठी रोबोट सारखी दोन वेळा फिरल.
यान जान घ्या.
समजलं का? हो. जाम पसारा झाले, जाम पसारा. जास्ती बोलतो का? तर चला.
ग्लास मध्ये दे, याला बाउल मध्ये दे.
काय काय?
याला ग्लास मध्ये द्या, याला बाउल मध्ये द्या.
याला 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 काय काय?
ज्यूस, ज्यूस ग्लास मध्ये.
अच्छा, मग असा क्लिअर बोल ना. अरे काय अरे, तू मार खावशील म्हणून मी तुला कुठे नेत नाही, पण काय आहे?
थंडीचा कोणता चांगला आहे? नको, मँगो सोडून.
मला चांगला बाऊल द्या, त्याच्यामध्ये ना जास्ती बर्फ नका देऊ, चांगला चांगला माल मटेरियल टाका हा का. ओके, ते काय आता घेऊन आल्या इथं टोप घ्यावा आलतो. हे बघा, या टोप किती दिवस झालं, महिना झाला असेल ना रे हरी याला? त्या दिवशी आलतो, रिटर्न गेलो, काही भेटला नाही, आमची ओपनिंग राहिली. तर आता परत आलते, बघू या टोप घ्यायसाठी खास आल्यावर माणूस बी पालाला ना रे, लफडी झाली ना.
माणूस बी पालाला आमचा.
आता आल्या इथं.
आता का मनात राहायला लागेल 15,000.
राय रा दिला जा, 15,000 दिला, खाऊन दिला जा.
बघा.
बघ, बघला जा.
ठीक आहे, चल डन.
लगेच उद्या याचा ओपनिंग करता चल.
परवा करू.
तुझ्या नाही का दम?
आहे.
का नुसता बोलवाचन देतं?
हो, कॅडबरी आहे.
आहे का दम तुझ्यान?
ही खाते का?
आहे का दम? 5 वाजता चालू करायचा बोल. आहे दम तुझ्यान?
तू खोल ना, मी येईन ना 8 वाजता.
8 वाजता काय आज आता बोललो असतो तुला.
5 वाजता कोण चहा प्यायला येतं तिथं?
काय रे चाचा, चाय बजे का दुकान, चाय का दुकान कितने बजे चालू होता है?
सुबह में 5 वाजता, 4 वाजता.
ए,
4 वाजता भी बोलले मग 4 वाजता.
मग चार मग.
अरे आपण 3 वाजता.
बोल बच्चन, अमिताभ बच्चन काही नाही. चलो गाईज, लाईक करा, फॉलो करा. ओके, बघू शकता काय. अरे स्ट्रॉ पण आहे का इकडे? दूध प्यायला स्ट्रॉ का?
नाही.
<laughs> स्ट्रॉ दिले. मग काय आता बोललो असतो, जाऊन दे, व्हिडिओ चालू आहे. ही बघा, स्ट्रॉ पण दिले मस्त पैकी. नाही तर व्हिडिओमध्ये काही समजत नाही या बाऊल सिद्धा आहे का वाकडा. आता दूध पारला असता मस्त. चेरी बिरी बघू शकता. याच्या बहिणा याचा अजून चाकत मागत पितं. हाय हाय. अरे पाहिजे तर मागून घे ना, आवरा काय हलका टारका कमी जरा. या गाईज, फ्रूट बाउल खायला.
हे कमी यान काही हिसाब या गावले नाही म्हणा.
ओके गाईज, तर चला झालेलं आहे.
चावीचे.
त्याला उलट कर आणि विचार.
आम्हाला
असं बघणार तर ते सांगेन ना, माझ्याकडेच करून गेलेले उलटा.
आमचं टोपाचं पैसे जास्ती घेतलं. हॅरी बोलतो म्हणा येडा बनवला. आता बघता भाऊ इचरायला जाता, त्या बसलेल्या असताना बाया त्याने विचारता किती पैसे घेतात, मग तुम्हाला बी दाखवता. 750 रुपये घेतले नुसतं कलाई मारायचं. या बघा, नुसती कलाई मारायचं 750 रुपये घेतल्यान. खोलून मारली गाईच. आता बघता तिथं बायका बसलेल्या असतात, तिथे जाऊन विचारता.
चाबी कोण पण?
कसली चावी?
गाडीची.
मला काय माहिती. ओके गाईज, तर पोचलेलो आहे. बघा अशी बसलेली आहे. आपला दुसरा टोप पण आहे. यो टोप आम्ही कलाई केले. ही प्युअर कलाई आहे मावशी?
हा.
मावशी बोलते ही प्युअर कलाई, ही प्युअर कलाई 400 रुपयाने देईन. हिचं भांडीवाल्यावर किती घेतल्यान माहिती आहे का?
किती?
जास्ती घेतल्यान, पण जाऊन दे आता, तुम्हाला सांगितलं मी.
आता भांडेवाले जास्त आमच्याकडेच देतात ना करायला.
हा का?
हा.
मला पण इकडंच पाठवला होता, पण मला पण इथंच पाठवला होता, पण तेवढा काय माझ्या डोक्यात टूप पेटली नाही.
हा. तुम्ही इकडे आला.
मी डीम हो ना म्हणून.
हा.
तर आता मला सस्त्यान पडला असता.
मग आता नंबर घेऊन जाऊ आमचा.
त्या माकरानी म्हणा, त्या भवानीवाल्यानी
नाही, तुम्ही इथेच असता ना?
रोज 2-3 दिवसात एकदा.
मला लुटवला. काय बोलणार आता. तर मस्त सेटअप लावलेला मावशीने, तो डबीन ठेवल्या आणि मस्त धातू बितू काहीतरी ठेवल्या वाटतं. नाही ते असतं ना त्यांचं लावायचं ना गरम करून.
हा.
अरे पहिले गावागावी फिरायला यायचं कलाईवालं.
नंबर घ्या. आता आणणार आहे का टोप? मग आता झालंय आमचं काम, आम्ही जाणार आहे म्हणून.
चालेल, मी नंबर घे आता मावशीचा नंबर घेता, गरज लागली का मावशी जवळच येता.
डायरेक्ट इकडे या, मग तुम्हालाच काय त्यांनी किती घेतले कुठल्या दुकानात?
लुटोला म्हणा, लुटोला गाईज लुटोला. अरे हा ओके. तर आम्ही गाईज आता पोहोचलेलो आहे भाजी मार्केटला आणि व्हेरी गरम होत होतं मला आणि पट्टा माझा निघलेला आहे, तो आता मी फिक्स केला. आणि एवढं गरम होत होतं का भाईने एसी तिकडे फिरवलं डायरेक्ट. एवढं एवढं थंड वाटतं ना का असं वाटतं अशी अशी हवा खाव.
ए चल, सामान कपजन बघ.
आज येऊन उभाच राहिल्या तर सामान काय ते आता बघायला लागेल. त्यासाठी तुला मोबाईल बंद करायला लागेल, ब्लॉग चिटी द्यायचं नाही. कर पण आता 600 रुपयां बरोबर करून दिले. तू आता इथे येऊन काय पण
काय नाही, कंदाली नको करू. त्या व्हिडिओ बी घे तुझ्या आजीला तुम्ही ब 300 रुपये
काय माग केले काय ब?
मग माग नाही केली मग काय?
बोलत ये आता 600.
कल बी नाही लावली बरोबर ती.
नाही लावली बरोबर.
जा परत देऊन ये.
रॉयल कलर लावले, रॉयल नाही. काय बोलली
ओरिजिनल.
तुझी टांग ओरिजिनल काहीतरी बोलली XYZ.
मागच्या यान बघा तुम्ही.
ओके, मागच्या आणि त्यांना माहिती आहे. बरोबर नाही लावली कलई?
बरं आहे, राहून दे आता.
बरी आहे का? बरं बरी आहे का? तर गाईस तुम्हीच सांगा, मला नाही वाटत बरी आहे वाटतं.
राम दिला.
पण पिसाली.
चालेल, येतो मी.
ओके, ये ये.
किती वाजता जाणार आपण जिमला तुम्ही?
कुठं? ओके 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 गाईस, तर बघू शकता आपल्याकडे आलेली आहे पाहुणे. आता मागते पोऱ्या दाखव, तुझा पोऱ्या दाखव, पोऱ्या दाखव. पोऱ्या नाही का तो? या गल्यान काय टाकले? या या पोऱ्या नाही का? काय त्या? हा.
आता तर निघत पिसाली माझ्यावर, आता काय देऊ, काय देऊ? तुझा लगीन झाले का? लगीन हो गया तेरा? नहीं तो मैं करता था तेरे से लगीन. आता काय देव, लगीन केला असता मी. जाऊन दे आता, मला चांगली पोर बघायला लागेल. पोरं आहात का तुला? पोरं आहात? पोरं आहात का? बच्चा है क्या तेरे? तुम्हाला बच्चा है क्या तुमको? लड़के है क्या? लड़का नहीं है क्या? अरे गेली. तर याच कंटेंटवर आपली शॉर्ट फिल्म येणार आहे गाईज, याच कंटेंटवर शॉर्ट फिल्म येणार आहे लवकरच. Stay tune.
काय खातो प्रणय? जिम करतो आणि हे खातोस?
अरे हे प्लेया, पेस्ट्री खाऊन बॉडी बनवतो मी. पेस्ट्री खाऊ, बॉडी बनव. हे बघ, दाखवू द्या ना पेस्ट्री कशी आहे. मस्त चॉकलेट वाली आहे. झिरो शुगर पेस्ट्री आणले. पेस्ट्री नाही, काय बोललो रे मी?
Pastry, pastry.
Pastry, pastry. Okay guys, okay guys, तर हॉटेलवाला डायरेक्ट आता घरी आला. दूध तापवताना दूध पिऊन घेतो आता. बघू शकता एवढं घाण वास म्हणतो नाही, वासा मुलांना कलरच्या मला जाम 2 दिवस सर्दी झाली, नाक लाल झाले, नुसतं खावला येतील त्या घाण वाटत झालेलं आहे. आता आमचा कलर थोडा थोडा जिथं जिथं थोडा पॅच मारले आणि ते अजून राहिले ना, बाकी एक हात बाकी इकडे राहिलेलं आहे. हे आज हे मारले नाही, एवढा घाण वास मारतो ना याला. बाबा बाबा, यो पहिले नव्हता आमचा कोटमाला, पहिले इथं पत्राच होती, त्यानंतर दुसरा कोटमाला केले ना, त्याच्यावरती हॉटेल आहे एक्स्ट्रा केलेलं आहे. बाबा त्या त्या काय आहे ना, एवढा बेकार वास मारतो ना त्या. बाबा बाबा बाबा, मला तर बिलकुल संध्या होते, एवढा बेकार वास मारतो, नुसता नाकांशा पाणी रात की रात. दूध पिवता ना निघता होता.